काही भाज्या फार पौष्टिक असतात, त्याच्यापैकी एक आहे ती म्हणजे methi chi bhaji. आणि त्यात तर ही जी छोटी मेथीची भाजी आहे ती तर एकदम अतिशय पौष्टिक आहे. पण पुण्यामध्ये ही बारीक मेथीची भाजी मिळत नाही, मुंबईमध्ये सर्रास मिळते. मला ही भाजी खूप आवडते म्हणून मी ही पाण्यावर उगवलेली आहे, म्हणजे मातीचा जराही न वापर करता फक्त पाण्याचा वापर करून बघू शकता तुम्ही किती मस्त आणि भरपूर प्रमाणात मला ही मेथीची भाजी मिळालेली आहे. तर ही मस्त अशी मेथीची भाजी आहे, तर ती मी आता काढून घेतलेली आहे आणि याच्यापासून मी अशी सुकी मस्त अशी मेथीची भाजी बनवणार आहे जी अतिशय पौष्टिक असते. बघू शकता किती भाजी मला मिळालेली आहे. तर एका वेळेच्या जेवणास पुरेल एवढी भरपूर अशी मला ही मेथीची भाजी इथं मिळालेली आहे. तर आता मी ही जी भाजी आहे ती स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. जरी ही पाण्यावर उगवलेली असली तरी याच्यामध्ये मेथीची जी वरची साल असते ती भरपूर असते, थोडासा कचरा वगैरे असतो, धूळ असते, तर त्याच्यामुळे दोन ते तीन वेळा पाण्यामध्ये ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे बघा, दोन ते तीन वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता मेथीची जी सालं आहेत ती वरती पाण्यामध्ये आलेली आहेत, तर ते सगळं असं काढून टाकायचं आहे. तर ही भाजी आहे ती अतिशय पौष्टिक असते. मोठ्या मेथीच्या भाजीपेक्षा किंवा आपण कधीकधी मेथीला कोंब काढून सुद्धा भाजी करतो, तर या दोन्ही प्रकारापेक्षा अतिशय पोषक मूल्य जास्त असलेली अशी ही मेथीची म्हणजे छोट्या मेथीची भाजी आहे. खूप छान लागते ती. ही भाजी जी आहे तर ती करण्यासाठी मी इथं कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा थोडा जास्त चिरून घ्यायचा, म्हणजे मी इथं तीन कांदे आहेत ते बारीक चिरून घेतलेले आहेत. तर कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं या भाजीमध्ये, म्हणजे भाजी खूप चवदार लागते. आणि ही मी मिरचीची करणार आहे, त्यामुळे तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. तर इथं मी दोन तिखट मिरच्या अशा उभ्या कापून मधनं कापून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण ही भाजी आहे ती कापायला घेऊया किंवा चिरायला घेऊया. तर ही जी भाजी असते तर ती एकदम नाजूक असते, त्यामुळे हिला अशी ओबडधोबडच चिरायची असते, अगदी बारीक चिरण्याची गरज नाही आहे. तर एकदम हातात घेऊन हिला अशी जाडसरच मी चिरून घेतलेली आहे. काय काय ठिकाणी तर हिला चिरत पण नाही आहे, तशीच फोडणीला घालतात, कारण ही भाजी आहे ती पटकन शिजते, कारण एकदम छोटी भाजी आहे. तर खूप छान लागते ही भाजी. चपाती किंवा भाकरी सोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता, जेवणामध्ये पण घेऊ शकता. तर सगळी जी भाजी आहे तर ती मी अशी एकदम छोटी छोटी आहे, त्यामुळे अशी ओबडधोबड अशी मोठी मोठी रफली चॉप करून घेतलेली आहे.
एकदम सिंपल आहे भाजी, जास्त काही लागत नाही. तर भाजी फोडणीला घालूयात. तेल घातलेलं आहे फोडणीसाठी एक चमचा. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे इथं तेल घेऊ शकता. अगदी कमी तेलामध्ये सुद्धा ही भाजी होते. तेल गरम झालं की आपण इथं हा बारीक चिरलेला कांदा आणि सोबत मिरच्या असं मी घातलेलं आहे आणि हे तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता कांदा जो आहे तो चांगला मऊ पडेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा कुठेही कच्चा ठेवायचा नाही आहे, नाहीतर मग भाजी जी आहे ती आपल्याला चांगली लागणार नाही आहे. त्यामुळे मस्त असं मीडियम गॅस फ्लेमवर सतत परतवत कांदा बघा मी मस्त असा मऊ करून घेतलेला आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद घालायची या भाजीमध्ये म्हणजे मस्त लागते ही भाजी. आणि हळद पण आहे ती कांद्यामध्ये मी छान अशी परतवून घेतलेली आहे. अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे, करायला एकदम सिंपल आहे, झटपट होणारी आहे. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. आता कांदा आणि चांगला परतवून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये ही चिरलेली मेथीची भाजी घालणार आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून कांद्यामध्ये ही जी मेथी आहे चिरलेली ती व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तर मला ही भाजी खूप आवडते म्हणून मी थोडंसं सर्च केलं यूट्यूबवर, तर आपण ही पाण्यावर सुद्धा उगवू शकतो हे मला दिसलं आणि मी तसाच प्रयोग करून बघितला आणि माझा प्रयोग यशस्वी झाला. चवीप्रमाणे मीठ इथं घालायचं आहे. खूप जास्त मीठ घालायचं नाही आहे कारण पालेभाज्यांमध्ये मीठ जास्त घालत नाही आहे, त्यामुळे मी जवळजवळ फक्त अर्धा चमचा तिथं मीठ घातलेला आहे. आणि कांद्यासोबत ही जी भाजी आहे ती छान परतवून घ्यायची आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये ही भाजी जी आहे ती तयार होते. छान अशी बघा कांद्यामध्ये मी ही भाजी आहे ती परतवून घेतलेली आहे. ही भाजी मसाल्यामध्ये वगैरे करत नाहीत, ही मिरचीचीच करतात, फार छान लागते आणि अतिशय पौष्टिक हेल्दी अशी मेथीच्या भाजीची रेसिपी आहे. आता झाकण ठेवून पाच मिनिटाची मंद गॅस फ्लेमवर मी हिला वाफ दिलेली आहे. हे बघा पाच मिनिटं झालेली आहेत, भाजीला छान अशी वाफ बसलेली आहे आणि भाजीच्या अंगचंच पाणी आहे ते सुटतं इथं, त्यामुळे इथं पाणी वगैरे ॲड अजिबात करायचं नाही आहे आपल्याला. मीठ घातल्यामुळे आणि भाजीच्या अंगच्या पाण्यामुळे ही जी भाजी आहे ती व्यवस्थित शिजून येते. एक पाच ते दहा मिनिटांमध्ये लगेच तयार होते ही भाजी. नंतर मग मी याच्यामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे. थोडं ओलं खोबरं घालायचं, अगदीच ओलं खोबरं नसेल तर शेंगदाण्याचा कूट घातला तरी चालेल. खोबरं घातल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी मी मिक्स करून घेतली.
थोडं कांद्याचं प्रमाण जास्त ठेवायचं म्हणजे चवीला परफेक्ट लागते ही भाजी, जास्त कडू वगैरे अशी लागत नाही. आता खोबरं छान मिक्स करून झाल्यानंतर मग मी हिला एक अगदी खोबऱ्यासाठी म्हणून अर्ध्या मिनटाची वाफ दिलेली आहे, म्हणजे खोबरं पण भाजीमध्ये खूप छान अगदी मस्त असं एकत्र होऊन जाईल. त्याच्यावर झाकण ठेवून अगदी पाच मिनटाची किंवा एका मिनटाचीच वाफ द्यायची आहे. आणि ही बघा मस्त अशी आपली ही बारीक मेथीची भाजी इथं तयार झालेली आहे, परफेक्ट, खूप सुंदर लागते. तुम्हाला जर ही बारीक मेथीची भाजी मिळाली तर नक्की करून बघा, नाहीतर माझ्यासारखी टेरेसमध्ये उगवून बघा आणि नंतर करा. अशी अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे. तर दुपारच्या जेवणासाठी मी ही भाजी केलेली, तर भात होता, आमटी होती आणि सोबत ही भाजी. मस्त असा सिंपल पण खूप खूप सुंदर असा हा बेत झालेला होता. खूप छान लागते ही भाजी. जेवणामध्ये घ्या, भाकरी चप चपातीसोबत खा. तर तुम्हाला ही बारीक मेथीची भाजी कशी वाटली ती मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.